नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या शंभर टक्के थांबवा हरभरा विक्री, तरच होणार आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की सध्या देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के थांबवा हरभरा विक्री, तरच होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्या हरभऱ्याची विक्री का थांबवावी आणि यामुळे आपला फायदा कशा पद्धतीनं होणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्या शंभर टक्के थांबवा हरभरा विक्री, तरच होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग देशांतर्गत बाजारामध्ये सध्या हरभऱ्याची विक्री का थांबवावी आणि देशांतर्गत बाजारामध्ये जर सध्या हरभऱ्याची विक्री थांबवली तर याचा फायदा आपल्याला कसा होणार याबद्दल अधिक माहिती आता घेऊयात. सध्याच्या कंडिशनला बघा मित्रांनो, हरभऱ्याची किरकोळ आवक बाजारामध्ये सुरू झाली आहे आणि सध्या हरभऱ्याला मिळणारा बाजारभाव किती आहे तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या हरभऱ्याचा जो बाजारभाव आहे तो पाच हजार पाचशे ते सहा हजाराच्या दरम्यान आहे. यंदाच्या वर्षी हरभऱ्याला असणारा हमी भाव हा पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे सध्याच्या कंडिशनला हरभऱ्याचा जो बाजारभाव आहे तो हमी भावापेक्षा अधिक आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की यंदाच्या वर्षी हरभऱ्याची लागवड प्रचंड घटली, दुसरीकडे हरभऱ्याला आवश्यक असणारं पाणी दुसऱ्या टप्प्यात मिळालं नाही.
तिसरीकडे मध्य प्रदेश सारख्या महत्त्वाच्या हरभरा उत्पादक भागामध्ये गारपीट झाल्याने उत्पादन व उत्पादकता दोन्हीमध्ये प्रचंड फरक पडण्याची शक्यता दिसत आहे. सोबतच मित्रांनो, सरकारकडे असणारा हरभऱ्याचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे. याचबरोबर तुरीचं उत्पादन कमी असल्यामुळे तुरीची मागणी हरभऱ्याकडे शिफ्ट होताना दिसत आहे. यामुळे आपल्याला भविष्यात हरभऱ्याच्या मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत दिसत आहे. यामुळे भविष्यात हरभऱ्याचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के या ठिकाणी सात हजार पार होणार असं जाणकारांचं मत आहे. यामुळे आपण सध्या कमी भावावरती शंभर टक्के हरभरा विक्री करू नये, हाच आपल्यासाठी असणारा सर्वात महत्त्वाचा आणि मोलाचा सल्ला. मग आपण करावं काय, तर लक्षात घ्या, पैशाची नितांत गरज असेल तर सहा हजाराचा भाव मिळत असेल तर तिथं पंचवीस टक्के अथवा आपल्या आर्थिक गरजेनुसार हरभरा विक्री करा आणि जेवढं होईल तेवढं हरभरा स्टॉक करा, ज्यामुळे आपल्याला भविष्यात होईल शंभर टक्के फायदा. तर मित्रांनो, भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.